पत्रा तालीमचे संस्थापक मुरलीधर बहादूर घाडगे उर्फ मू पैलवान यांच्या पुण्यस्मरण दिनानिमित्त पत्रा तालीम इथं भव्य रक्तदान शिबिर घेण्यात आलंय. प्रारंभी मू पैलवान यांच्या प्रतिमेस माजी पालकमंत्री तथा आमदार विजय देशमुख यांच्या हस्ते पुष्पहार अर्पण करण्यात आला. या शिबिरात सहभाग नोंदवत 65 जणांनी रक्तदान केलं. यावेळी माजी पालकमंत्री तथा आमदार विजय देशमुख, पत्रा तालीमचे खलिफा दत्तात्रय कोलारकर, पद्माकर काळे, राजू जोशी, शिवाजी चव्हाण, श्रीकांत घाडगे, मनोज गादेकर, गणेश शेळके, दत्ता बनसोडे, लहू गायकवाड, सचिन शिंदे, पिंटू इरकशेट्टी, आनंद कोलारकर, व्यंकटेश पवार, सुहास कोलारकर, निलेश शिंदे, ओम घाडगे, आदित्य घाडगे, मयुरेश घाडगे आदींसह पत्रा तालीम युवक मंडळाचे सदस्य मोठ्या संख्येने उपस्थित होते.
युवक मंडळाच्या वतीने कैलासवासी मुरलीधर बहादूर घाडगे, पत्रा तालीमचे आधारस्तंभ व हृदय सम्राट यांच्या पुण्यतिथीनिमित्त 1993पासून आज तागायत आम्ही दरवर्षी त्यांच्या कैलासवासी मुरलीधर बहादूर घाडगे पहलवान यांच्या स्मरणार्थ आम्ही रक्तदान शिबिर करतो. प्रत्येक वर्षीप्रमाणे ह्यावर्षी आम्ही रक्तदान शिबिर घेऊन व त्याचप्रमाणे वृक्षारोपणचा कार्यक्रम देखील आम्ही घेणार आहे आणि ह्यामध्ये आत्तापर्यंत 70 लोकांचे रक्तदान झालेले आहे.